4 दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे गहू, हरभरा व तूर पिकांना फटका बसण्याची चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. 4 दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे गहू पिकांची वाढ खुंटणार असून हरभरा व तूर पिकांवर विविध किडींचा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात बदल झाला असून तूर आणि हरभरा पिकांवर अळ्यांचा प्रादुर्भाव वाढला आहे. या वातावरणात किडीचे पतंग मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसत असून अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना रब्बीच्या पिकांकडून मोठ्या अपेक्षा आहेत. परंतु सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकाचे नुकसान होऊन उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाल्याने शेतकरी चिंतातूर झाले आहेत. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.